श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत स्वामींचा नक्की किती जप केल्यानंतर, म्हणजे किती माळ जप केल्यानंतर आर्थिक परिस्थिती आपली सुधारायला सुरुवात होते. तर स्वामी म्हणजे कोण? जर तुम्ही स्वामी समर्थ महाराज म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा दत्त संप्रदायातील स्वामी यांचा उल्लेख करत असाल तर त्यांच्या जपाचा हेतू हा केवळ भौतिक आर्थिक लाभ नसून मन शांती, श्रद्धा आणि कर्म सुधारणा हाच आहे. तर किती जप करावा? तर पारंपरिकदृष्ट्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा जप दररोज किमान 108 वेळा करण्यास सांगितले आहे. काही साधक एक माळ म्हणजे 108 वेळा, काही 5 माळा तर काही हजारो वेळा रोज जप करतात. जप संख्या महत्त्वाची असली तरी त्यामागील भावना, नियमितता आणि शुद्ध मनाने केलेला जप हे अधिक महत्त्वाचे आहे. आता आपण पाहणार आहोत आर्थिक स्थिती नक्की कधी आणि कशी सुधारते. तर जप हा थेट पैशांची बरसात करत नाही, पण तो तुम्हाला काही बदल घडवून आणतो, तुमच्या परिस्थितीत काही बदल घडवून आणतो. तर पहिला आहे मन स्थिर होतं, म्हणजे निर्णय क्षमता आपली वाढते, भीती आणि अस्थिरता कमी होते, त्यामुळे कामात एकाग्रता वाढते, सद्गुण आणि चांगले कर्म वाढतात, ज्यामुळे संधी आणि लोकसंबंध आपले सुधारतात. कर्मशुद्धी झाल्याने परिस्थिती हळूहळू बदलते. आता आपण पाहणार आहोत जपासोबत नक्की काय करावे. म्हणजे दररोज प्रार्थना करा, स्वामी माझं मन शांत ठेवा आणि मला योग्य तो मार्ग दाखवा. दान आणि सेवा ठेवा, म्हणजे थोडं अन्नदान, गोसेवा, वृद्धांची सेवा करा. त्याचबरोबर आर्थिक नियोजन लावा, म्हणजे श्रद्धेबरोबरच व्यावहारिक पावलं, उदाहरणार्थ खर्च नियंत्रण, बचत आणि कौशल्यवृद्धी घ्या. आता जप किती केल्यानं आर्थिक परिस्थिती सुधारेल याचं ठरलेलं उत्तर नाही, पण श्रद्धेने, नियमितपणे आणि शुद्ध मनाने दररोज स्वामींचा जप केला तर तुमचं मन, तुमचे विचार आणि कर्म बदलतात आणि त्यातूनच आर्थिक जीवनातील स्थिरता आपोआप निर्माण होते. आता आपण पाहणार आहोत दररोज स्वामींचा जप सोपा आणि प्रभावी क्रम, म्हणजे सकाळचा जपक्रम. प्रारंभ दिवसाची ऊर्जा वाढवण्यासाठी कसा जप करावा? स्नान किंवा हात तोंड धुणे, मन शांत करा, म्हणजे जप करण्याआधी स्नान किंवा हात तोंड धुवून मन तुमचं शांत करा. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती समोर दिवा लावा आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक एक माळ म्हणजे 108 वेळा जप करा. मंत्र म्हणा की श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही म्हणा. त्याचबरोबर प्रार्थना करा स्वामींना की स्वामी माझं मन शांत ठेवा, मला योग्य तो मार्ग दाखवा आणि माझ्या प्रयत्नांना यश द्या. थोडं पाणी किंवा तुळशीपत्र घेऊन शांती मंत्र म्हणू शकता. ओम शांती शांती हा मंत्र तुम्ही म्हणा. त्याचबरोबर संध्याकाळचा मनशुद्धी आणि कृतज्ञतेसाठी जप कसा करायचा, तर पुन्हा एकदा स्वामींच्या समोर तुम्ही दिवा लावा. दिवसभरात झालेल्या चांगल्या वाईट कृतींसाठी मनात क्षमा मागा. जप 1 किंवा 3 माळा म्हणाव्यात, म्हणजे तुम्हाला जमेल तसं 1 किंवा 3 माळा तुम्ही म्हणू शकता. आणि प्रार्थना करा की स्वामी माझ्यावर कृपा ठेवा, उद्या पुन्हा नव्या उत्साहाने प्रयत्न करायला मला बळ द्या. त्या दिवशी थोडं उपवास म्हणजे साप्ताहिक विशेष साधना म्हणजे गुरुवार किंवा शनिवारी विशेष काय करायचं, तर त्या दिवशी थोडं उपवास किंवा सात्विक आहार ठेवा. 5 किंवा 11 माळांचा जप तुम्ही गुरुवारी आणि शनिवारी करू शकता. शक्य असल्यास एखाद्या गरजूंना अन्नदान करा. अक्कलकोट स्वामी समर्थ यांची आरती म्हणा. जप करताना काही महत्त्वाच्या सूचना मी तुम्हाला ह्या सांगितल्या आहेत. तर आता आपण पाहणार आहोत स्वामींचा जप करताना नक्की मंत्र कोणता म्हणायचा आहे. तर मुख्य स्वामी समर्थांचा मंत्र म्हणजे सर्वात प्रचलित आणि प्रभावी मंत्र आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हा सर्वात प्रसिद्ध आणि सोपा जप आहे. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांनी तो दररोज जपावा असं सांगितलं आहे. त्यात हा रोज मनोभावे करावा. 108 वेळा म्हणजे एक माळ म्हणला तरी चालेल, पण भावना खरी हवी. इतर पूरक स्वामी मंत्र इच्छेनुसार म्हणता येतात. म्हणजे ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा थोडा अधिक पारंपरिक आणि ध्यानासाठी उपयुक्त मंत्र आहे. त्याचबरोबर अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय हा भक्तिभावाने म्हणावा आणि आरतीपूर्वी किंवा शेवटीही तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. जप करताना लक्षात ठेवायच्या काही गोष्टी त्या म्हणजे मंत्र हळूवार आणि स्पष्ट उच्चारावा. मनात दुसरे विचार न येऊ म्हणजे येऊ देऊ नयेत आणि ते न येऊ देण्याचा आपण प्रयत्न करावा. शक्यतो बसून पाठी सरळ ठेवून म्हणजे आपली पाठ सरळ ताठ ठेवून आणि नजरेसमोर स्वामींचा फोटो ठेवून सुरुवातीला 108 वेळा म्हणायचं आणि हळूहळू तुम्ही वाढवू शकता.
आता आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा उच्चार आणि योग्य पद्धत. तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्रात प्रत्येक म्हणजे श्री म्हणजे मंगल, पवित्र आणि समृद्धी, दैवी शक्ती आणि लक्ष्मी आणि करुणेचं प्रतीक आहे. स्वामी म्हणजे ईश्वर, गुरु जो आपल्या भक्तांचा मार्गदर्शक आहे. समर्थ म्हणजे सर्व शक्तिमान समर्थ गुरु जो सर्व अडचणींवर उपाय करतो, जो अशक्यही शक्य करतो. जय जय म्हणजे विजय, गौरव, भक्ताने आपल्या गुरुला समर्पण करून केलेलं गौरवगान. मंत्राचा अर्थ एकत्रितपणे मी तुम्हाला सांगते. हे दैवी आणि समर्थ गुरु स्वामी महाराज, तुम्हाला माझा नमस्कार, तुमचा जय जयकार असो. माझ्या आयुष्यात तुमचं मार्गदर्शन आणि कृपा सदैव राहो, हा त्यामागचा अर्थ आहे. मंत्र म्हणायला बसण्याची पद्धत म्हणजे बसण्याची जागा म्हणजे शांत स्वच्छ जागा, देवघर म्हणजे आपल्या घरातलं देवघर, कोपरा किंवा स्वामींचा फोटो समोर तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. तुम्हाला मी सांगितलंच आहे, जपमाळ म्हणजे तुलसी, रुद्राक्ष किंवा क्रिस्टलची माळसुद्धा तुम्ही वापरू शकता. जप संख्या एक माळ म्हणजे 108 वेळापासून सुरुवात करा, नंतर हळूहळू 3 किंवा 5 माळापर्यंत तुम्ही वाढवू शकता. स्वामींच्या डोळ्यांकडे किंवा चरणांकडे स्थिर ठेवावी, म्हणजे दृष्टी आपली, नजर आपली स्वामींच्या डोळ्यांकडे किंवा चरणांकडे स्थिर ठेवावी. आर्थिक स्थैर्य, मन शांती आणि आत्मविश्वास यासाठी प्रार्थना करा. स्वामी समर्थांचा जप कृपा जप आहे, जो मनातून भीती, अस्थिरता आणि गरिबीची भावना दूर करतो. जप करताना जर तुम्ही माझं सर्व काही स्वामींच्या हातात आहे अशी समर्पण भावना ठेवली तर कृपा आपोआप प्रकट होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.